अहो, आपण प्रत्येक शब्दाचा वाच्यार्थ लक्षात घेतला पाहिजे. पुढचा बोलतोय तरी काय, त्याला सांगायचं तरी काय आणि आपण त्यावर प्रक्रिया करायची तरी काय, हे आपण समजून घेतलं पाहिजे. पण आपण पुढच्याच नीट ऐकतो का? नाही. ऐकलं ते ऐकलं, नीट त्याला अनुसरून करतो का? तर नाही. काही काही जणांना काही शब्दाच्या अर्थाचं लक्ष देत नाही बघा. काही काही जणांना बरं का, नाही तर म्हणता मला म्हटली, मला म्हटली, मला म्हटली. काही काही जणांना, अहो, एका माणसाला चावला विंचू. आता विंचू केवढा असतो बरं? एवढा आहे ना विंचू, एवढा असतो ना. कुणी हा म्हणतंय, कुणी नाही म्हणतंय, खरं कोणाचं समजावं? मला अनुभव नाही बरं का. एवढा असतं का? एवढा एवढं तरी असेल नाही होय. एवढा मग केवढा असतं तुम्ही सांगा. एवढा. अहो, आजींना माहिती, त्यांच्यासाठी पण टाळ्या होऊन जाऊ द्या की. तुम्ही तर काही सांगा ना, सांगणाऱ्याला दाद द्यावी. तर एवढा असणाऱ्या विंचू एका माणसाला चावला. आता विंचू चावल्या माणूस किती खुदू खुदू असतो की नाही? हा, किती खुदू खुदू असतंय ना? नाही असं मग काय करतो? वेदना होतात. अनुभव आहे काय महाराज? तर विंचू चावल्यावरती वेदना होतात, त्रास होतो, दुखत. मग एका माणसाला एवढा असणारा विंचू चावला, त्याला वेदना होऊ लागला. तो डॉक्टरांकडे गेला. डॉक्टरांनी इंजेक्शन दिलं आणि सोबत दोन बँडेज पट्ट्या दिल्या. सांगितलं की अहो, तुम्हाला ज्या जागेवरती विंचू चावलाय ना, त्या जागेवरती या दोन बँडेज पट्ट्या चिटकवा.
हा शहाणा आला घरी. ह्याची बायको ह्याच्यापेक्षा हातभर हुशारच होती. आवाज दिला, गंगे, अगं ये गंगे, मला विंचू कुठे चावला ग? ती गंगे लय हुशार, ह्याच्यापेक्षा हातभर जास्तच होती ना. ती म्हटली, एवढं ध्यानात नाही करत, आतल्या भिंतीत डाव्या कोपऱ्यात. शहाणा तिकडं गेला आणि तिकडं बँडेज पट्टी चिटकवीत बसला. आता काय करावं असल्यांचं? अशीच एक बाई, आता नवरात्रीचे दिवस चालूच की नाही? हा, आपण सगळे महिला मंडळ काय काय करतो? उपवास धरतो. एका बाईने धरला उपवास. ती गपक्याची गपका एवढी होती, त्यात तिने धरला उपवास. आता डॉक्टरांना सगळ्यांना अनुभव आहे. बायका दररोज जेवढं खात नाहीत ना तेवढं उपवासाच्या दिवशी खातात, बरोबर की नाही? मग काय, ती गपक्याची गपक्या पहिलीच. आता काय करा? गेली डॉक्टरांकडं. अहो, आता उपवास सुरू झालाय, मी उपवास धरलाय. ऐका ना डॉक्टर साहेब, मी उपवास धरलाय. बरं बाई, बोला. अहो, वजन कमी करायचं. बरं बरं, मला सांगा तुम्ही नेमकी खाता तरी काय? काही नाही डॉक्टर साहेब. अहो ऐका ना डॉक्टर साहेब, अहो ऐका ऐका. अहो काही नाही, 7-8 शेंगदाण्याचे गुळाचे लाडू असते तर राजगिरीचे लाडू 7-8 असते तर भेंडीची भाजी खाते, भगरीची भाकर खाते, भगर खाते, साबुदाणा खाते, साबुदाण्याचे वडे खाते दररोज बर का, 2-2 प्लेट. एवढी होती म्हणलं 2-2 प्लेट तर खाणारच. अजून माझ्या मैत्रिणी आल्या ना घरी, त्या चिप्स ते मला लय घेऊन येतात, माझ्या तब्येतीकडे बघून मग ते खाते, मग एवढंच खाते बरं का डॉक्टर साहेब. मग ते म्हणले असं, बरं बाई, तुम्ही हे काय करता, तुम्ही 7-8 लाडू खातात ना, 2-4च खा. तुम्ही चिप्स ते 2 परत खात.